डीपी झाला आता छत्रपती संभाजीनगरचा जेव्हा डीपी होतो तेव्हा आपण लँड आपणाकडनं आपण पूर्ण ईपीओ घेतो हो अध्यक्ष महोदय एक्झिस्टिंग जो लँड युज असतो तो घेतो तो, तो आपण पूर्ण एक्सपो पूर्ण एम्पोज करतो आपल्या नगरपालिकेच्या नकाशावर आणि त्यानंतर आपण डिक्लेअर करतो मग सजेशन ऑब्जेक्शन मागवतो हे सगळं त्यांनी बेकायदेशीर कारण भूम आपण मी पत्र दिलं एका मंत्री महोदयांनी त्यांनी सुस्पष्ट लिहून दिलं की हे आम्ही हे याच्यामध्ये सदोष आहे सदोष आहे मनाप्रमाणे जेव्हा हे सजेशन ऑब्जेक्शन झाले हेअरिंग झाल्यानंतर मायनर मॉडिफिकेशन म्हणजे समजा आता कर्वेचर आहे त्याला आपण स्क्वेअर करून घेतलं छोटे छोटे करायच्या जागेवर मोठे आरक्षण आणखीन अध्यक्ष मोदय यांनी टाकून ठेवले इतकंच नाही अध्यक्ष मोदय ज्या एक्झिस्टिंग जागा होता ह्याला आता एक पंधरा दिवसापूर्वी अध्यक्ष मोदय एका मुलाचा मर्डर झाला अध्यक्ष मोदय दुर्दैवाने काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी त्याचा हे केला मर्डर केला आणि तिथले सगळे एन्क्रोचमेंट करण्याकरता ठीक आहे एनक्रोचमेंट करायला आपली काही हरकत नाही पण अध्यक्ष मोदय या आयुक्तांनी याचा फायदा करप्शन करता असा घेतला की जर समजा अतिक्रमण आहे सरकारी जागेवरचं अतिक्रमण आहे मॅटर कोर्ट मध्ये गेलं कोर्टाने स्पष्ट सांगितलं अध्यक्ष मोदय ऑर्डर माझ्याकडे की तुम्ही प्रोसेस फॉलो करा जर नवीन असेल तर ऍक्विजिशन करा मालकीचं असेल तर त्याच्या तुम्ही पूर्ण प्रोसेस फॉलो करा परंतु अजिबात नाही असं दादासारखे पन्नास पन्नास जेसीबी घेऊन निघाले एनक्रोचमेंट काढायचा माझा अजिबात विरोध नाही पण समजा मालकीची जागा आहे माझी साठ फूट पण मी तिथं बांधकाम परमिशन नसेल घेतलेली तर त्याला कायदा आहे तुम्हाला मला नोटीस द्यावी लागते हे बांधकाम एक तर करता येतं किंवा त्याला तुम्हाला दंड आकारता तुम्हाला पाडायचं असेल तर माझं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं गरिबांची अध्यक्ष त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये यांनी सगळं बुलडोजर आणि सगळं जेसीबी लावून अध्यक्ष मोदय काढलं आता डीपी प्लान जो सदोष डीपी प्लान यांनी एक्सपोज केला बाहेर एक्सप्लोर केला अध्यक्ष मोदय त्यामध्ये तीस मीटरचे रोड जे वीस वर्षापूर्वी फायनल झालेले होते बिल्डिंग परमिशन देण्यात आलेल्या होत्या त्या बिल्डिंग परमिशनच्या ठिकाणी त्यांनी पंचेचाळीस मीटरचा रोड अध्यक्ष मोदय हो दाखवला डिपी मध्ये दाखवल्यानंतर तुम्हाला समोरवाल्याकडनं ती लँड एक्विजिशन करून घ्यावी लागेल नोटीस द्यावी लागेल त्यांना मुआवजा द्यावी लागेल मोजून घ्यावी लागेल तसं काहीच न करता स्वतःची मनमानी करून आणि हे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न अध्यक्षमोदय यांनी केला होता एक ना म्हणजे कोणतीही गोष्ट येऊन भेटणे म्हणजे बुरत्या चोड्या खंड्या मागणे दरोडे टाकणे अशा प्रकारच्या सिंधी कॉलनीमध्ये एका गृहस्थाचा अध्यक्ष मोदो भावभावामध्ये एक त्यांनी मार्जिन फक्त वाढवली त्यांच्यावर एफ आय आर टाकली एफ आय आर टाकून अध्यक्षमोदोय पैशाचा व्यवहार करून आणि त्याला रेग्युलर देण्यात होतं मला